नमस्कार, कसं आहात सगळे? तर मस्त मजेत असाल. तर आजच्या या नवीन व्लॉगमध्ये मी तुमचं खूप सारं स्वागत करते. तर आज आहे संडे. आमचं आज रुटीन मी तुम्हाला दाखवणार आहे. संडेचं रुटीन काय असतं. यांना सुट्टी असते, याला सुट्टी असते, पण आपल्याला काही सुट्टी नसते. तर आता ही दोघं जस्ट झोपून उठलेत आणि मी पण आता उठली आणि आता उठलो आहे आम्ही. तवर यांना शांत बसवत नाही. आता काय करायला गेलेत, खाली गेले दोघं पण आणि गाडी धुवायला लागलेत. आता गाडी वगैरे धुतील ते, तवर मी माझी कामं उरकून घेणार आहे. म्हणजे कपडे वगैरे मला फोल्ड करायचे आहेत आणि ती दोघं आता गाडी धुवायला लागलेत. मी दाखवते तुम्हाला. ए इकडे बघा. का अनया पण तिच्या पप्पाला हेल्प करायला लागले, हा ना अनया? तर ही अशी आमची सायंकाळ. आज वातावरण बघू शकता, जरा ढगाळ झालं आहे आणि जरा वेगळंच झालं आहे वातावरण, असं आभाळ आल्यासारखं झालं वातावरण. आता ते दोघे खाली गाडी धुवायला गेलेत, तर मी कपडे वगैरे फोल्ड करून घेते. कारण अनया जर आली ना तर ती कपडे अजिबात मला फोल्ड करून देत नाही, मग विस्कटा विस्कटी वगैरे करत बसते. तर आता पटकन, अरे पटकन कपडे फोल्ड करून घेते, त्यानंतर बाकीची कामं. आणि लागलीच मी जेवण पण गरम करायला लागलो आहे, कारण असं रविवारचा माझा प्लॅन असा असतो की मी सकाळी जेवण बनवतो एक्स्ट्रा, कारण संध्याकाळी तर सगळ्यांना सुट्टी आहे, आपल्याला पण सुट्टी पाहिजेच, म्हणून मग मी सकाळी एक्स्ट्रा बनवते आणि फक्त चपाती किंवा भाकरी तेवढं आता बनवायचं झोपताना जेवताना. काय रविवार येतोय आणि जातोय कळतच नाही. सुट्टीचा दिवस असा येतो आणि असं जातो. आता कपडे फोल्ड झाले, आता आपण बाकीचे काम करू. तुला कपडे ठेवू. अरे सांग की अनया.
चांगले.
चांगले तोंड गाणे चांगले.
लय मस्त आहे, लय मस्त आहे.
एकच चमचा आणला वीस.
ही आमचे दोन पाखरं.
तर अशा पद्धतीने माझा आईस्क्रीम सक्सेसफुल झालेला आहे.
अरे चल स्पून लेके आ जाओ.
तर हे आईस्क्रीम मी घरी बनवलं होतं. तर आता असं थंड काय तर खावायला लागले म्हणून मग म्हटलं आता हां, आईस्क्रीमच खाऊया.
तुझी आईस्क्रीम तिकडं आहे. पप्पा, पप्पा, तुझी आईस्क्रीम तिकडे आहे.
आणि आज भारत पाकिस्तान मॅच आहे, तर ते पण बघायचं चालू आहे, है ना अनया?
परत काय सांगते परत? हा?
तर मी पहिला एक व्हिडिओ बनवला होता, पण त्यात म्हणजे नीट नाही आला म्हणून मी परत बनवायला लागले. तर ती म्हणते परत का बनवायला लागले ठोंबी.
थंबी.
ए.
ये.
तोंडात नाही घालायचं.
तुने.
त्यानंतर मी झाडांना पाणी वगैरे घातलं. तर मी यांना म्हणत होते की माझा व्हिडिओ बनव पाणी घालताना, तर बाहेरच येत नव्हता, कारण की म्हणजे बाहेर माणसं वगैरे होते, तर त्यासाठी बाहेरच येत नव्हता व्हिडिओ करायला, पडद्याच्या मागूनच व्हिडिओ बनवत होता. आणि मी म्हटलं पुढे ये पुढे ये, तर पुढे आले आणि व्हिडिओच बंद केला, असं काहीसं केलं.
बघायला पाहिजे.
अनया. तर मी आता झाडांना पाणी वगैरे घातलं. तर हे अनया बरं बरं. तर मी हे वरणा लावला आहे, हे वाटाणा, या वाटाण्याला फूल पण आलं आहे आता इकडे.
आणि ई की तू येणारच का नाहीस तू?
हा पुदिना. अनया कारभार करतो नुसती. तर हा पुदिना आहे. इथे कोथिंबीर लावले, मी तोडले भरपूर वेळा आणि तर त्याला परत आलं फुटून. तिथे कढीपत्ता पण लावला आहे. माझी तुळस, हे सदाफुली आहे बहुतेक, ते आलेलं, मग मी हे छोट्याशा ह्याच्यात लावले. तर ह्याच्यामध्ये मी झेंडू टाकला, बघू येतो का नाही. हा गवती चहा आणि हा माझा दोडक्याचा वेल. तर याला आता दोडके पण उठायला लागले, तुम्ही बघू शकताय. आणि हे ते बटन गुलाब, चिनी गुलाब काहीतरी असतं, तर त्याचं झाड आहे. तर फक्त दोडक्याला जातं छान, मला इतकं भारी वाटायला लागलं की दोडक्याला. आणि तिच्या पप्पाने सँडल घातलं म्हणून अनयाने पण सँडल घातलं, सेम सेम है ना. असं का करतं बाळा?
असं ते ना.
तर आता मी मूवीला चाललोय है ना.
चला की हम्म.
हां जा.
ये लवकर.
आमचे व्हिडिओ कॉल कर.
तर अनया आमची कशी बसले बघा, वन साईड बसली. आम्ही स्काय फोर्स मूवी बघायला गेलेलो, तर खूप भारी मूवी आहे, रिअल स्टोरीवर आहे. तर हे होतं आमचं संडेचं रुटीन.